कर्णपुरा माता मंदिर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. सविस्तर माहिती. कर्णपुरा माता मंदिर हे छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद शहराची ग्रामदेवता म्हणून ओळखले जाते. या मंदिराला सुमारे तीनशे पन्नास वर्षांचा जुना आणि गौरवशाली इतिहास आहे. मंदिराचा इतिहास आणि स्थापना. स्थापना. या मंदिराची स्थापना राजस्थानमधील बिकानेर येथील राजा कर्णसिंग यांनी केली होती. राजा कर्णसिंग अठराशे पस्तीसमध्ये शहरात वास्तव्यासाठी आले होते आणि त्यांचे वास्तव्य छावणी परिसरातील कर्णपुरा येथे होते. प्रेरणा. राजा कर्णसिंग हे कर्णिका मातेचे मोठे भक्त होते. त्यामुळे त्यांनी आपल्या निवासस्थानाच्या ठिकाणी कर्णिका मातेचे मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. मंदिराचे नाव राजा कर्णसिंग यांच्या नावावरून या ठिकाणाला आणि मंदिराला कर्णपुरा असे नाव पडले. शैली. हे मंदिर मूळतः राजस्थानी शैलीत उभारले गेले होते. जीर्णोद्धार. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. व्यवस्थापन. राजा कर्णसिंग यांच्या वास्तव्यानंतर मंदिराची पुजारी म्हणून जबाबदारी येथील दानवे कुटुंबाकडे सोपवण्यात आली, जे आजही मंदिराचे व्यवस्थापन पाहतात. मंदिराचे महत्त्व आणि सण. शहराची ग्रामदेवता कर्णपुरा माता ही छत्रपती संभाजीनगर शहराची ग्रामदेवता मानली जाते. त्यामुळे या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व आहे. नवरात्रोत्सव. येथे साजरा होणारा नवरात्रोत्सव खूप प्रसिद्ध आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक गर्दी करतात. प्रथेप्रमाणे जत्रा. नवरात्रीच्या काळात येथे भव्य जत्रा मेळा भरते, जी स्थानिक संस्कृती आणि परंपरेचा एक भाग आहे. दर्शनाची वेळ. सामान्यतः मंदिराची वेळ सकाळी पाच वाजून तीस मिनिटे ते सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे आणि सायंकाळी पहाटेचे पाच वाजून तीस मिनिटे ते सकाळचे आठ वाजून तीस मिनिटे अशी असते. मात्र नवरात्रीसारख्या विशेष उत्सवात ही वेळ वाढवली जाते. स्थान आणि परिसरातील अन्य मंदिरे. स्थान. हे मंदिर छत्रपती संभाजीनगर शहराच्या छावणी परिसरात कॅन्टोन्मेंट कर्णपुरा येथे आहे. जवळचे जैन मंदिर. कर्णपुरा येथे श्री एक हजार आठ सर्वतोभद्र पार्श्वनाथ भगवान आणि बारा कुलदेवी माता मंदिर हे दिगंबर जैन मंदिर देखील आहे, जेथे बारा दिगंबर जैन देवींची स्थापना एकाच ठिकाणी करण्यात आली आहे. कर्णपुरा माता मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर छत्रपती संभाजीनगर शहराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.